नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. याचा जी आर सर्क्युलेट केलेला आहे. या जी आरमध्ये काय माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन आला असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओज व माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतात. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांचे नियोजक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे उद्देश पहा, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी बनवणे, महिलांना व मुलींना सशक्तीकरण चालना मिळण्यासाठी. योजनेचे स्वरूप पहा, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण डी बी टी पोर्टलद्वारे बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे म-, महिलांना एक हजार पाचशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. ते कोण असणार आहेत पहा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. किमान महिलेचे वय एकवीस ते साठ असणे गरजेचे आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. आता या योजनेसाठी अपात्र कोण ठरणार आहेत पहा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच पे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्सपेयर म्हणजे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात सरकार, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे. सदर लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नसलेला पाहिजे. त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कार्यरेशन बोर्ड उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, त्यांना लाभ मिळणार नाहीये. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल त्यांनाही लाभ मिळणार नाहीये. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबात सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत चारचाकी वाहने आहेत अशांनाही लाभ मिळणार नाहीये.
आता पहा, सदर योजनेअंतर्गत लाभ मिळण्या मिळण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे. योजनेच्या लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. हा अर्ज एक जुलैपासून स्टार्ट होणार आहे, चालू होणार आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण एक जुलैला ऑनलाईन अर्ज कसा करायचा या योजनेसाठी ते आपण तो व्हिडिओ चॅनलवर भेटणार आहे तुम्हाला. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला असणे गरजेचे आहे, म्हणजे डोमासाईल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला यासाठी. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट हे लागणार आहे व त्यावर वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे. जर तुम्ही बँक खाता असेल किंवा नसेल तर बँक खाता काढून घ्या, त्याची आपल्याला एक झेरॉक्स लागणार आहे अर्ज करण्यासाठी. पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे तुमचा, रेशन कार्ड लागणार आहे. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र लागणार आहे तुम्हा-, तुम्हाला. लाभार्थ्याची निवड आता पहा कशी करण्यात येणार आहे. सदर योजने योजनेकरिता अंगणवाडी सेविका, वॉर्ड सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या यांच्याद्वारे तुमची ही निवड करण्यात आली. या यांच्याद्वारे तुमची ही यादी जाहीर करण्यात येणार आहे. आता पहा, योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईलद्वारे, ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरणे जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पहा तुम्ही हा जी आर मी तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा ॲपद्वारे ॲपद्वारे किंवा तुमच्या कम्प्युटरवर पण तुम्ही हा अर्ज करू शकता. ओके. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाणार आहे. आता तुम्हाला जर जाहीर केलेल्या यादीत काहीतरी काही हरकत असेल किंवा काही आक्षेप असेल तर पोर्टल ॲपद्वारे प्राप्त प्राप्त केलेल्या यादीशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येणार आहे तुम्हाला. लेखी ऑनलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविण्यात जातील आणि ऑनलाईन अपलोड केलेल्या आणि अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केलेल्या दिनांकापासून पाच दिवसांपर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. आता पहा, लाभार्थ्याचे रकमेचे प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डी बी टी सक्षम बँक खात्यात तुम्हाला महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. आता पहा, हा अर्ज केव्हा करायचा आहे आणि याची तारीख इथं दिलेली आहे बघा. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून करण्यात येणार आहे. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख बघा पंधरा जुलै ही दिलेली आहे. तात्पुरती यादी ही सोळा जुलैला जाहीर होणार आहे. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकत प्राप्त करण्याचे कालावधी सोळा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान असणार आहे. पहा, तक्रार हरकतीचे निराकरण हे तुम पंचवीस ते तीस जुलैमध्ये होणार आहे. अंतिम यादी प्रकाशन एक ऑगस्टला होणार आहे. पहा, लाभार्थ्याचे बँकेचे ई ई के वाय सी करणे आवश्यक आहे. दहा ऑगस्टला दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ही तारीख दिलेली आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. पहा, त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला ही जी रक्कम आहे एक हजार पाचशे रुपये ते तुमच्या अकाउंटवर येणार आहे. बघा, हा पूर्ण जी आर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तुम्हाला डाउनलोड करा आणि कळलं नसेल तर वाचा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याचा एक व्हिडिओ येणार आहे आपल्या एक तारखेला, याचा अर्ज कसा करायचा ते चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.